विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील हिंगणी गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी एस बी आय फाउंडेशन व दिलासा संस्थेमार्फत या ठिकाणी विकास अ, कामं करण्यात आलेले आहेत आणि या हिंगणी गावाचे सरपंच योगेश भैया सोळंके आहेत, त्यांच्याशी आपण संवाद. काय योगेश भैया, या ठिकाणी अ, काय योजना राबवलेल्या आहेत?
आमच्या इथं एस बी आय फाउंडेशननं व दिलासा संस्थेनं गावामध्ये बऱ्याच काही योजना राबवल्या आहेत. जसे की गावात अ, गावाच्या लोकांच्या आरोग्यासाठी त्यांनी गावामध्ये आरो फिल्टर बसवलं आहे. परत त्यांनी अजून स्वच्छता गावातील अ, स्वच्छतेवर काम केलेलं आहे. शाळा डिजिटल केलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला बरेच गावातल्या गोष्टी ह्या कामामुळे गावात बराच फायदा झालेला आहे. व आमचं गाव हे एक दुष्काळी भागात असल्यामुळं डोंगरपट्ट्यातले शेतकरी आहेत इथं सगळे. त्यांचं एक उत्पन्न एकदम एक कमी प्रमाणात आधीच उत्पन्न आहे व त्यांना हा शेतातील न- मशागतीच्या कामाचा भर अ, जे की बाहेरून मशागत करण्यासाठी ट्रॅक्टर हे बोलल्यानंतर ह्याचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात होत होता. त्यामुळे एस बी आय फाउंडेशननं आमच्या विनंतीला मान देऊन व त्यांच्या एस बी आय फाउंडेशन व दिलासा संस्थेच्या एक प्रकल्पाने आमच्या इतर शेतकऱ्यांना सर्व शेतीचे कामं, मशागतीचे कामं करण्यासाठी हे ट्रॅक्टर उपलब्ध करून दिल्यामुळे सर्व पेरणीचे कामं, मश नांगरणे, रुटर करणे, बरंच काही अ, योजना त्याच्यातून उपलब्ध झाल्यामुळं आमचा शेतकरी खूप खुश आहेत व आमच्या गावामध्ये जवळपास दहा ते पंधरा लाखाचा फायदा गावकऱ्यांना झालेला आहे या योजनेमुळं. त्यामुळं आम्ही एस बी आय फाउंडेशनचे व दिलासा संस्थेचे आभार व्यक्त करतो.
खरोखर आत्ताच हिंगणी गावचे सरपंच यांनी सांगितलेलं आहे की एस बी आय फाउंडेशन व दिलासा संस्थेअंतर्गत या ठिकाणी अ, हिंगणी गावातील विकास कामं असतील, शेतीचे अल्प दरात कामं करून दिलेले आहेत, त्यांचे खरोखर त्यांचे आभार आहेत. एस बी आय फाउंडेशन व दिलासा संस्थेअंतर्गत अ, किसान सेवा प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. या याच्यातून काय काय नेमकं योजना राबवण्यात येते?
तर अ, नमस्कार, अ, मी एकनाथ शिंदे, अ, दिलासा संस्थेमध्ये सोशल वर्कर या पदावर काम करत आहे. तर धारूर तालुक्यामध्ये पाच ठिकाणी आम्ही एस बी आय फाउंडेशन व दिलासा संस्था याच्या माध्यमातून किसान सेवा केंद्र स्थापन केलेले आहेत. यामध्ये आमचा अ, संस्थेचा उद्देश आहे अ, व एस बी आय फाउंडेशनचा उद्देश आहे की गावातील शेतकऱ्यांना कमीत कमी दरामध्ये शेती कशी करता येईल हा उद्देश आहे आणि आम्ही गावातील लोकांना अल्पशा दरामध्ये ही शेती अ, करण्यासाठी हे युनिट उपलब्ध करून दिलेले आहे.
या ठिकाणी अ, कुठल्या योजना राबविण्यात येणार आहेत?
यामध्ये अ, अ, एकच युनिट आमचं सध्या तरी चालू आहे की अ, किसान सेवा केंद्र. तर याच्यामध्ये आम्ही अ, अ, नांगर आहे, पाळी आहे, रुटर आहे, तिरी आहे, पेरणी यंत्र आहे, असे अ, वेगवेगळे जे त्याला यंत्र आहेत, या यंत्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अ, कमी दरामध्ये ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहेत. तर यामध्ये शेतकऱ्याला जे अ, अ, जे भार आहे पैशाचा, तर ते आम्ही कमी दरामध्ये अ, कमी करण्याचं ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून कमी केलेलं आहे. तर आम्ही ह्या अ, धारूर तालुक्यामध्ये जवळपास दहा ते पंधरा लाख रुपये वाचवण्याचा ह्या पाच गावातून प्रयत्न केलेला आहे या फाउंडेशनच्या माध्यमातून.
खरोखर आत्ताच अ, शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांसाठी अल्प दरामध्ये अ, स- ट्रॅक्टरकडून अ, शेती अवजार आहेत आणि त्याच्याकडून काम करून घेतलं जात आहे. अ, विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, हिंगणी.